नमस्कार, आज आपण बघणार आहोत की सुकी भेळ घरच्या घरी कशी बनवायची. भेळ बनवायला अगदी सोपी आहे, तुम्हीही सहज बनवू शकता. यासाठी मी इथे घेतलेले आहेत एक वाटी मुरमुरे, पाव वाटी चिरलेला टोमॅटो, पाव वाटी चिरलेला कांदा, अर्धी वाटी फरसाण, अर्धा चमचा चाट मसाला, चवीनुसार मीठ, पाव चमचा लिंबाचा रस, थोडीशी लाल मिरची पावडर. हे छान मिक्स करून घेऊया. आता मी यामध्ये टाकत आहे चिरलेली कोथिंबीर. पुन्हा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपली भेळ आता खाण्यासाठी अगदी तयार आहे. तर आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. एकदा का भेळमध्ये कांदा आणि टोमॅटो टाकला की आपल्याला भेळ लगेचच खायला घ्यायची आहे, नाहीतर मुरमुरे मऊ पडतात. वरून थोडी बारीक शेव टाकूया. चटपटीत सुकी भेळ तयार आहे. फ्रेंड्स, आजची माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि माझ्या चॅनेलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.